Good morning. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आमचा इकडचा बनारसचा तिसरा दिवस. पुन्हा सकाळी उठून उठून आंघोळ करायला चाललो आहे आम्ही गंगा नदीवरती. थंडी आज कालच्यापेक्षा खूप जास्त आहे. आता बघूया पाण्याचा अंदाज आज किती लागतंय. आता आम्ही आलोय घाटावरती मणिकर्णिका, इथे आंघोळीला आलोय. बट आज कालच्यापेक्षा थोडी जास्त गर्दी वाटते. ही आहे बनारसची मॉर्निंग. आता आम्ही बसलोय गंगा नदीवरती, आंघोळ करायची आता वाट बघतायत का. एकदा का हीट झाला अंग, आता उन्हामध्ये थोडंसं बसलोय, थोडीशी सनरेज आलेत, जरा थोडं हीट झाल्यावरती मग पाण्यामध्ये उडी टाकू.
हीट काय हीट होणार आहे.
हे सर्वजण आले तिथं आंघोळीला. तिकडे माणसं बोटिंग वगैरे करायलेत. घे पाण्याचा अंदाज घे, गार आहे. टाकी तू टाक, मग मी येतोय. टी शर्टवर टाकतंय, टी शर्टवर टाकतंय, टाक. राहुल इज्जत. हा अशी का उडी टाकतो येड्यागत. आता आमची आंघोळ वगैरे करून झाले. इकडे मागे दोघे जण उन्हामध्ये सुकतायत, मी पण उन्हामध्ये सुकतो, एवढी थंडी लागते ना. थोडं आता इथे सुकतो वगैरे, मग नंतर जातो चेंज करून दुसरीकडे दुसऱ्या प्लेसवरती कुठे फिरायला. आज काही राहिलेले प्लेसेस असणार ते करतो आणि मग उरला उद्याचा दिवस, उद्याचा दिवस पूर्ण फोटोशूटमध्ये काढून टाकतो. आमची आंघोळ वगैरे आता झाली, आता गारटलंय, आता चेंज वगैरे करतो आणि मग पुढचा प्लॅन करू काय ते. सकाळ सकाळ गंगेमध्ये आंघोळ करायची मज्जाच वेगळी आहे. जरी पाणी थंड असेल ना तरी काय वाटत नाही, त्या एन्व्हायरमेंटमध्ये एकदम प्रॉपरली आम्ही डिझॉल्व्ह होऊन जातो. नाहीतर ते सेम पाणी जर घरी असतं ना एकदम बेकार अशी थंडी लागली असती.
A few inches later.
आता मी रेडी झालोय, तिघे जण पण. आता उरलेले प्लेस करतो. नाही, सर्वप्रथम तर आधी खायला जातो, खूप भूक लागली. चहा वगैरे इकडे काय खाल्लं नाही मी आल्यापासून, इथे चहा पण पिली नाही. तर थोडा आता नाश्ता वगैरे काहीतरी करतो, नंतर मग थोडं प्लेसेस करू. I thought आज आम्ही अस्सी घाटचा प्लॅन करतोय. अस्सी घाट आम्ही आल्यापासून गेलो नाही, तर अस्सी घाटला गेलो तर जाऊ आम्ही आणि तिकडून मग थोडं बघू पुढे काय जायचं ते. 3 दिवस सेम रोडने फिरतोय म्हणून या दोघांना रोड आज पाठ झालाय. <laughs> बिना मॅपचे चाललेत माझ्या पुढं. आज मॅपवाल्याची गरज नाही ना तुम्हाला. पुढं बघ, पुढं बघ.
इथे छोट्या छोट्या गल्लीतनं पण गाड्या दोन दोन पास करतात. मुंबईला जर ही जागा असती ना, इथे एक पण गाडी नसती गेली. इथे प्रत्येक गलीची ना एक वेगवेगळी कहाणी आहे. प्रत्येक गल्लांना एक नंबर आहेत. सर्व वाकड्या तिकडे वाकड्यात आहेत आणि प्रत्येक गल्लीवरती अशा डिझायनिंग वगैरे केलेले आहे बघा मागे. हे इथे श्रीजी मलाई, हे बनारस इथं फेमस इथे मलाई आहे. तुम्ही पाहू शकता इथे मलाई खायला किती लोकांची गर्दी आहे इथे. हे आहे श्रीजी मलाई, बनारसचा फेमस मलाई शॉप. आज पण बघू शकता किती गर्दी आहे. ही इकडून इकडून लाईन आले, इकडं पूर्ण आतमध्ये गेले आणि तिकडून फिरून फिरून तिकडे. I think 1 ते 1.5 किलोमीटरपेक्षा मोठी लाईन आहे ही. तर मी आता दुसऱ्या प्लेसला जातो, इथे आम्ही संध्याकाळी येऊ. आम्हाला तर थोडं आलो आहे आम्ही दशाश्वमेध घाटला. इकडून आम्ही चाललो पुढे तिकडे अस्सी घाटला. आम्ही अजून काही नाश्ता वगैरे नव्हता केला म्हणून कुरकुरे घेतलेत. हे दोघंजण पे करतायत. चहा पण पियाची होती बट राहू दे म्हटलं. इकडून पुढे पुढे जातो दशाश्वमेध घाटवरनं आता पुढे तिकडे अस्सी घाटला. मित्रांनो, हा आहे लाली घाट आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकताय हो आहे हरिश्चंद्र घाट. या हरिश्चंद्र घाटाची एक कहाणी आहे, मला पण काही एवढी आयडिया नाही त्याची, पण हरिश्चंद्र राजा हा वचनबद्ध राजा होता एवढा मला माहीत आहे. आणि त्याच्या मागे एक मोठी कहाणी आली, त्यामुळे या घाटाला नाव हरिश्चंद्र घाट असं पडलं. इथे पण चिता जळत असतात. हे आहे बनारसचं अस्सी घाट. इथे पण आरती होते, गंगा आरती, पण आता ना इव्हिनिंगला होते. आता इथे कसं तरी एक फंक्शन चालू आहे रस्ते बनारस. तुम्ही पाहू शकता इथे डान्स वगैरे चालू आहेत, कथ्थक. हे आहे अस्सी घाट बनारस.
కురిపించవే కరుణాంబు.
आम्ही आता आलो अस्सी घाट फिरून. आता इकडे हळूहळू चाललो, आमच्या जागेवरती जातो तिकडे आमच्या घराच्या इथे. तिथून मग थोडं फ्रेश होऊन आम्हाला जायचं आहे कोणता कालभैरव मंदिरामध्ये चाललोय. कालभैरव दर्शन कराय. लाईन बघू शकताय एवढी मोठी आहे. आम्ही ट्राय करू आज घ्यायला, कारण आजचा आमचा लास्टचा दिवस आहे. उद्या तर नाही काय पॉसिबल होणार. एवढी लाईन आहे सगळी दर्शनासाठी. आता काय माहीत किती वेळ लागते ते. 2 तासाच्या जर्नीनंतर आता आम्ही पोहोचलो श्री कालभैरव मंदिराच्या इथे.
2 तासाच्या दर्शनानंतर आता आम्ही बाहेर पडतोय. बाहेर पडायसाठी पण लाईन आहे. 1 ते 2 तास आम्ही लाईनमध्ये होतो, पण आम्हाला दर्शन भेटलं. आता आम्ही चाललोय, आता जातो नाश्ता वगैरे करतो आणि मग जातो काशी विश्वनाथ. आता मी आलो कालभैरवाचं दर्शन करून. हे आहे आमचं हॉटेल. आता मी स्टेअर्सने चढतो इथे. गेस्ट हाऊस आहे आमचं. कालभैरवाचं दर्शन वगैरे झालं. आता मी चाललो गंगा आरती बघायला. 5:30 झालेत, 6 वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही. 15 मिनिटाचा रस्ता आहे जर घाटाघाटावरून गेलो तर. त्यानंतर मग आम्ही जातो काशी विश्वनाथ. मोबाईल नाही घेऊन जात आहे कारण मोबाईल अलाउड नाही तिथे. काल गेलो होता, थोडा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे आम्हाला शयन आरती बघायला पण नाही मिळाली. तर आता मी मोबाईल वगैरे ठेवून जातो. आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या आमचा लास्ट दिवस असणार आहे. उद्या आम्ही फक्त घाटघाटवरती फिरू, फोटोज वगैरे काढू. तर आतासाठी बस एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and धन्यवाद.